इकडनं कोण येणार नाही या मदतीला, त्याच्या मदतीला कोण नाही, गाव बुडवून टाकणार ह्यांच्या बोट तुझी. नाही तर काय. हा, चाला. हलकट.
मी ऑफिसला होतो, चेअरमन म्हणून तिथे हजर आम्ही चार जण, चार अधिकारी आणि सरपंच मॅडम, उपसरपंच, त्यांचे संचालक आणि मी स्वतः चेअरमॅन तिथे त्यांची चर्चा केल्या. चर्चानंतर मी त्यांना सांगितलं, साहेब तुमचा ॲग्रीमेंट बरोबर आहे, तुम्ही सर्वेसाठी आलेले आहे ते पण आम्हाला मान्य आहे. 7/1/2019 तुमचा MOU झालेला आहे. हा सर्व गोष्टी बरोबर.
कायदेशीर सर्वे व या सेंट्रल एजन्सीचा सर्वे आहे याचं पोलीस स्टेशनला नंतर बैठक घेऊन त्याबद्दल सर्व माहिती देण्यात आली, सर्व डिटेल्स त्यांच्याकडे कागदपत्र देण्यात आले. व त्यानंतर हा सर्वे कायदेशीर असल्याचं आणि सर्व कागदपत्र समोर आपण त्यांना दिलेले आहेत. पुढील आपला सर्वे हा चालू राहील आणि त्यामध्ये काही ग्रामस्थांचं काही कन्फ्युजन असेल, कोणाला काही शंका असेल तर त्यांनी सातपाटी पोलीस स्टेशन किंवा पोलीस अधीक्षक कार्यालय पालघर येथे येऊन आपल्या शंकांचं निराकरण करू शकतात. व जे काही कायदेशीर काम चाललं आहे त्यामध्ये जर कोणी जाणीवपूर्वक त्याच्यात अडथळा निर्माण करत असेल तर त्या ठिकाणी कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
पण सर, आज ग्रामस्थांनी CWPRSच्या अधिकाऱ्यांची गाडी अडवली आणि त्यानंतर चर्चेनंतर मला वाटतं त्यांनी हे सर्वेक्षण थांबवल्याचे माहिती समोर येते.
सर्वेक्षण थांबवलेलं नाही, त्यांना गावकऱ्यांचं जे कन्फ्युजन होतं की जर हा सर्वे JSWसाठी आहे किंवा नाही ह्याबद्दल जेव्हा क्लॅरिटी नव्हती तर त्यासाठी आपण पोलीस स्टेशनला बोलवण्यात आलं की कोणाचा गैरसमज नको, त्यातून कुठला कायदा सुव्यवस्था वाढू नये प्रश्न, म्हणून आपण पोलीस स्टेशनला सर्व स्टेक होल्डर्सची मीटिंग लावण्यात आली, सर्व ग्रामस्थांना ते कागदपत्र दाखवण्यात आले. त्यानंतर आता अजूनही जर त्यानंतर कोणी तशी काही घटना केली तर त्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
मग उद्यापासून सर्वेक्षणाला पुन्हा सुरुवात होणार आहे का?
त्याची आता डिटेल माहिती घेण्यात येईल की यांची सर्वेची तयारी झालेली, कारण सर्वे हा समुद्र किनाऱ्याचा भरती ओटी व बाकी फॅक्टर विचारात घेऊन करण्यात येतो. तर ज्यावेळेस त्यांच्यासाठी परिस्थिती सुटेबल राहील नॅचरली त्यावेळेस हा सर्वे सुरू करण्यात येईल.
सर, धन्यवाद.